छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. प्रज्ञा दररोज मैदानावरील वर्तुळाकार मार्गावरून चालण्याचा व्यायाम करते. जर ती 9 फेऱ्यात एकूण 3.825 किलोमीटर अंतर चालते, तर एका फेरीत किती अंतर चालते असा प्रश्न दिलेला आहे. बघा काय दिलेलं आहे, इकडे फेरी आणि इकडे अंतर. ठीक आहे. ती दररोज 9 फेऱ्यात एकूण किती अंतर चालत आहे? फेरी मारली तिने 9 आणि अंतर चालली 3.25, तर एका फेरीत किती अंतर चालले? आपण मानायचं एक्स. तिरकस गुणाकार करा, उत्तर सोपं आहे. काय असेल ते 3.82825 भागीला 9. मग आता ह्याला भाग जात नाही आहे 3ला, तर 0 पॉईंट करून घेतला. 9 चोक 36, बघा 38 25 करूया, 38 25, 9 चोक 36, 0 पॉईंट घेतला पहिले. 9 चोक 36, खाली किती उरले तर 2, हा 2 खाली घेतला. 9 दोन्ही 18, खाली उरले 4, 9 पाचे 45, 0.425, 0.425 किलोमीटर. कारण की हे काय आहे, अंतर जे दिलेलं आहे हे किलोमीटरमध्ये दिलेलं आहे. ऑप्शन एकदम व्यवस्थित बघा, इथे पहिलंच ऑप्शन त्यांनी तुम्हाला चकली देण्यासाठी टाकलेलं आहे. तर उत्तर काय येणार आहे, 0.425 किलोमीटर. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा. या टेलिग्राम ग्रुपसाठी हा QR code scan करा आणि त्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही रिडायरेक्ट व्हाल. आपण नाममात्र फीसमध्ये 59 रुपये मंथली मेंबरशिपमध्ये तुम्हाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज इथे अवेलेबल करून देत आहेत. तर हे व्हिडिओज कोणते कोणते आहेत ते बघण्यासाठी तुम्ही हा QR code scan करा. आपण व्हॉट्सअप चॅनलला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code scan करा. धन्यवाद.